पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नोटाबंदीच्या निर्णयाचा सांगलीमध्ये काँग्रेसकडून अपप्रचार केला जातोय. बँकांसमोर रांगेमध्ये उभ्या असणाऱ्या नागरिकांना पाणी देणं हे म्हणजे काँग्रेसची नौटंकी असल्याचा आरोप भाजपनं केला आहे. सांगलीत विविध बँकांबाहेर नागरिकांनी नोटा बदलण्यासाठी मोठी गर्दी केली होती. याचा फायदा उठवत मोदींचा निर्णय कसा अन्यायकारक आहे हे दाखवण्यासाठी काँग्रेसकडून पाणी आणि बिस्किट वाटप करण्यात आलं.
काळा पैसा बाहेर काढण्यासाठी म्हणून पाचशे आणि हजार रुपयाच्या नोटा रद्द केल्या. गेले सहा दिवस त्याचं योग्य नियोजन नसल्यामुळं अनेक सामान्य लोकांना हाल अपेष्टाला तोंड द्यावं लागायला आलंय. अनेक सामान्य नागरिक, वृद्ध नागरिक, भगिनी ह्या रांगेत उभा राहून काही मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि अशा वेळेला खरं म्हणजे काळा पैसा तुम्ही बाहेर काढायचं एकीकडे धोरण आखताय आणि कालच एका भाजप प्रणित बँकेचे सहा कोटी रुपये सहाशे नाही सहा कोटी रुपये हे सापडले आणि त्यांनी त्या ठिकाणी सहा कोटी आम्ही जुन्या नोटा आहेत त्या घेऊन चाललेलो असं असताना तिथं साठ लाख रुपयाच्या शंभरच्या नोटा सापडल्यात अशी माहिती आहे. त्यामुळे आता काळा पैसा कुणाचा बाहेर आलेला आहे हे जनतेला समजून चुकलेलं आहे.
खरं तर या हजार पाचशेच्या नोटा ज्या आता आपण बदलून घेऊन जाणार आहोत, पण कसं झालंय, काही शेतकरी आहेत, काही शेतकऱ्यांच्या बायका असतात, जी एक एक लोक असतात ग्रामीण जे दारू पित असतात आणि त्यामुळं बायकांनी पाचशे हजारच्या नोटा साठवून साठवून ठेवलेल्या असतात. त्या एकतर त्या अशिक्षित असतात, हे बँकेचे व्यवहार वगैरे त्यांना माहीत नसतं आणि मग त्यांनी काय करावं, त्यांनी कुठं जावं, ए टी एम कार्ड सुद्धा त्यांना त्याच्याबद्दल सुद्धा काही माहिती नाही आहे. मग हा हा प्रकार इथे, हा प्रॉब्लेम हा इथे खूप मोठा प्रॉब्लेम अडचण निर्माण करत आहे. त्यामुळे
विरोध करत नाही, पण या निर्णयाला दुसरी बाजू अशी आहे की या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर आम्हा विद्यार्थ्यांना आणि जे लोक रोज ज्यांना काम करावं तेव्हा त्यांचं पोट भरणार आहे असे जे काम करणारे लोक आहेत त्यांना या गोष्टीचा नक्कीच त्रास होतोय. शेतकऱ्यांचे पैसे असतात मध्यवर्ती बँकेत वगैरे असे सोसायटी वगैरे अशा ठिकाणी, आणि इथे पैसे हे बदलून मिळत नाहीये, मग शेतकऱ्यांना हा त्रास होतोय. आमच्यासारखे विद्यार्थी आता इथेच बघा केवढी मोठी रांग लागलेली आहे.
तर दुसरीकडे मोदींचा निर्णय कसा योग्य आहे हे याच गर्दीत भाजपच्या महिला कार्य कार्यकर्त्या सर्वांना सांगत होत्या.
काँग्रेसचे लोक येतात आणि उन्हातान्हानं भुकेने वाकवलेल्या लोकांना भडकवण्याचा प्रयत्न इथं सुरू आहे की तुम्ही निषेध करा या गोष्टींचा. त्यांच्याच पक्षातली दोन विद्यार्थिनी किंवा छोट्या मुलींना वगैरे उभा करून भाजपच्या विरोधात बोलण्याचा त्यांचा कट सुरू आहे. तरी या सगळ्या गोष्टींना आळा घातला पाहिजे. गेल्या साठ वर्षात काँग्रेसने काय केलंय, त्यांनी आता भाजपच्या विरोधात बोलायला लागले.
हे करत असताना काँग्रेसचे टोळके थोडे आले, पाण्याच्या बॉटल चार घेऊन आणि त्यांच्यातल्याच लोकांना घेऊन इथं दंगा करायला लागल्यात, भाजपविषयी निषेध व्यक्त करायला लागल्यात, मोदींचा विषयी निषेध चालू आहे. पण आता त्यांना हा प्रॉब्लेम झालाय की काळा पैसा त्यांचा बाहेर यायला लागलाय ना, हा सगळा काँग्रेसवाल्यांचाच काळा पैसा आहे, तो बाहेर येत असताना त्यांना आता ते सहन होईना झाले. मग ह्याला कुठेतरी आळा बसवायसाठी ते स्वतःचं इथं येऊन वर्चस्व निर्माण करायला बघायला लागलेत. त्यांच्याच ग्रुपमधले लोक आणतायत आणि त्यांच्या भाजपविषयी भडकवायचं चाललंय. साठ वर्षात जे साठवलेलं ध काळं धन आहे ते आता सगळ्यांच्या नजरेसमोर येणार आहे.
त्यामुळे आज सांगलीत एकीकडे काँग्रेस पाणी वाटत होतं तर दुसरीकडे भाजपच्या महिला कार्यकर्त्या या रांगेतील महिलांना मोदींचा निर्णय कसा योग्य आहे हे पटवून सांगत होत्या.